नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere आणि आज नवी दिशा नवा शोध हा आपला नवीन कार्यक्रम आपण सुरू करणार आहे. तर त्याच्यातला पहिला व्हिडिओ तुम्हाला आज मी दाखवत आहे. माझ्या शेतात एक फणस लावले होतं आणि त्या फणसाची हाईट फक्त दहा फूट झालेली आहे. मागच्या वर्षी बत्तीस फणसं लागली होती त्याला, ह्या वर्षी जरा कमी आहेत, पण तरी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो की मी हा झोपलेला आहे. मित्रांनो बघा, प्रत्यक्ष हा झोपलेला आहे फणसाच्या झाडाखाली आणि फणसाचं उंची बघा. आता हे फणसं लागलेत कुठं ते तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. हे बघा, हे बघा, जमिनीपासून फक्त सहा इंचावर. हे बघा, हे बुड, हे फणस बघा किती मस्त लागलेले आहेत. ही जमीन मित्रांनो प्रत्यक्ष दाखवतो. ह्यावर्षी कमी लागलेत पण तरीही ते लहान झाड असून पण एवढी फणसं लागलेत, हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ आहे. आपल्याला मोटिवेट करायचं आहे की ह्या जगातली कुठलीही गोष्ट अशक्य नाही. प्रत्येक गोष्टीवर चांगलं तत्परतेने काम करा आणि विश्वास ठेवा की आपण जिंकू शकतो, आपण कुठलीही अशक्य गोष्ट करू शकतो, आपण शेतीतून चांगलं उत्पन्न करू शकतो. फक्त आपला दृष्टिकोन बदला आणि नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करा. इस्रायल आणि जर्मन टेक्नॉलॉजी किंवा क्लोज प्लांटेशन असंही तुम्ही संबोधू शकता, जे आम्ही नवीन नवीन प्रयोग आता सध्या सुरू आहेत. माझा महाराष्ट्रातली शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी, कारण जोपर्यंत त्याचं उत्पादन वाढत नाही तोपर्यंत त्या आत्महत्या थांबवता येणार नाही. उत्पादन वाढून वाढलं, जिथं पाच टन येत होतं तिथं जर पंधरा टन आलं आणि जरी त्याला पंचवीस रुपयेचा भाव मिळाला तरी त्याच्या खिशात अडीच ते तीन लाख रुपये पडावे हा हेतू आहे. त्याच्यासाठीच आमची पूर्ण टीम आम्ही स्वतः काम करत आहे. तर त्याचा हा नवीन शोध मी तुम्हाला आता प्रत्यक्ष दाखवला, एकदा परत दाखवतो. बघा मित्रांनो, किती छोटंसं झाड आणि त्याला लागलेली ही फणसं, म्हणजे फणसावर पण हाय डेन्सिटी प्लांट करू आपण जास्तीत जास्त उत्पादन काढणार आहे. त्याच्यासाठी हा नवीन शोध आहे. फणसाची जात तुम्ही विचाराल तरी जातीचं अजून नामनिर्देशन झालेलं नाही, कारण ते आपण ग्राफ्टिंग केले क केलेली आहे. तर लवकरच त्याचं आपण पाच वर्ष त्याच्यावर स्टडी घेतो. पाच वर्ष सतत त्याच्यावर प्रयोग करून पाच वर्ष जर त्याचं कंटिन्यू उत्पन्न राहिलं तर तुमच्यापुढं ते मी आणणार आहे आणि त्याचं स्पष्टीकरण सगळं देणार आहे. किती फुटावर लावा, किती फणसं लागतात, त्याचा अर्थकारण कसं आहे, सगळं तुमच्यासाठी आणणार आहे. तर thank you मित्रांनो. आजचा नवीन शोध हा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला हे नक्की यूट्यूबला तुम्ही मला फीडबॅक देऊ शकता. आम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर अमोल सरांचा नंबर घ्या, अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर त्रेपन्न चौसष्ट पासष्ट. Thank you. Jai Maharashtra, Jai Baliraja.